Vadhvan बंदरला सगळे रिपोर्ट, वैज्ञानिक रिपोर्ट आपण देऊन वाढवण बंदर रद्द झालं होतं. पुन्हा पंधरा साली, चौदा साली सत्तेत सरकार आलं आणि पुन्हा त्यांनी हा प्रकल्प उकरून काढलेला आहे. सारा देश एका अदानी अंबानीच्या नावी सुरू केलेला आहे. इथे प्रकल्प राबवणं हे कुठपर्यंत सत्य आहे हे माहीत नाही, पण प्रत्येक ठिकाणची जागा घेणं, मग हसदेवचं जंगल असू दे, निकोबारचं जंगल आहे. आता तुम्ही पाहिलं कालच गुजरात बुडालंय पूर्ण. गुजरात मॉडेल विकास म्हणून त्यांनी आणलं आणि गुजरात पूर्ण बुडालंय. म-, त्या मगरी ज्या आहेत त्या घराघरात शिरल्या आहेत. तर हा विकास कुठल्या पद्धतीचा होता ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. काल गुजरात बुडतोय आणि आज इथे उद्घाटन केलं जातं, ही काय गोष्ट आहे ही समजून घ्यायला पाहिजे. जेव्हा की, अ, जागतिक स्तरावरती, अ, पृथ्वी पातळीवरच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती परिषदा भरतात तेव्हा मोदी तिथे पण म्हटलं जातं की आम्ही कार्बन उत्सर्जन शून्य करणं करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला पाहताय ते इथे मोठ्या प्रमाणात कार्बन उत्सर्जन करणारे प्रकल्प राबवले जात आहेत. हे दुतोंडी असल्याची भाषा ही दिसते, ही प्रत्येक आता भारतीयांना कळलेली आहे की आपले पंतप्रधान जे बोलतात त्याच्या विपरीत काहीतरी वेगळा संदेश असतो, हे त्यांच्या प्रत्येक वाक्यातून आपल्याला दिसत असतं. तर आपल्याला ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. आणि हे वाढवण बंदर पाच हजार एकर समुद्र बुजवल्यावर आता सगळीकडचे ग्लेशियर वितळत चालल्यात वाढत्या तापमानामुळे, आणि त्या परिस्थितीमध्ये समुद्र पातळी वाढत असताना अशा पद्धतीचा पाच हजार एकर समुद्र बुजवणं हा कुठलाही देश मान्य करणार नाही, ना तिकडचे नागरिक करणार आहे. तर इथे नागरिकांना मात्र कुठलीही किंमत दिली जात नाही. देशाचा स्वातंत्र्य लढा झाला, लोकसभा म्हणा किंवा राज्यसभा याच्यापेक्षा सर्वात महत्त्व दिलं गेलं ग्रामसभेला, आणि ग्रामसभेच्या ठरावाला आज कचऱ्याच्या पेटीत फेकलं जात आहे, त्याची किंमत केली जात नाही. हे काय आहे? तर हजारो वर्ष जी आपल्यावरती गुलामी लादली होती त्या विचारसरणीच्या मुशीतून हे सरकार तयार झालेलं आहे आणि ते सरकार फक्त तुमचं शोषणच करणार आहे, ती त्यांची वृत्ती आहे. त्यामुळे ते तुम्हाला ठेचण्यासाठी, तुम्हाला देशोधडीला लावण्यासाठी हा प्रयत्न केला जातोय. वाढवण बंदर हे एक त्यांचं, अ, नावाचं जे आहे ना त्याला फलिताला त्याला काही अर्थ उरलेला नाहीये. ही फक्त जागा घेणं आणि ते एका व्यक्तीच्या नावी करणं हेच आपल्याला दिसतंय. याच्यातून लक्षात घ्यायला पाहिजे विकास कशा पद्धतीचा चाललाय तो. वाढवण बंदराला आमचा सगळ्यांचा विरोध आहे आणि मोदींनी जे आताच, अ, तिथे भूमिपूजन केलं आहे त्याला कुठलाही Palghar जिल्हा नागरिकांची मान्यता नाही आहे आणि त्याचं हे फलित इथे तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती दिसतंय. कारण वाढवण बंदर खरं मूळ जे आहे ते वाढवण किनाऱ्यावरती आहे, म्हणून आज आम्ही इथे व-, उपस्थित झालेलो आहोत.